कामगारांची आणि तळागाळातल्या सर्वसामान्य नागरिकांची सेवा करणारं कार्यालयाची सुरुवात करण्यात आली आहे. शासनाच्या अनेक योजना दुर्दैवानं त्या अजूनही खेड्यापाड्यातल्या लोकांपर्यंत पोहोचायला अडचण निर्माण होत आहे आणि आपल्यासाठी शासनानं नेमक्या काय योजना केलेल्या आहेत हे घरातल्या माणसापर्यंत पोहोचायलाही कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे हे शिवसेनेच्या वतीनं आदरणीय पंकज काटे आणि त्यांचे सहकारी या सर्वांच्या माध्यमातून आज एक कार्यालय उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यामुळं या तालुक्यातल्या गोरगरिबांची चांगली सेवा होईल, शासनाच्या योजनेचा त्यांना लाभ मिळेल, आरोग्याच्या सुविधेचाही त्यांना लाभ मिळेल आणि शासनानं लोकांसाठी आणलेली प्रत्येक योजना सांगोला तालुक्याच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पंकज काटे आणि त्यांचं सहकारी यशस्वीपणे पार पाडतील असा शिवसेना पक्षाला आत्मविश्वास आहे. आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या कार्यालयाची वाटचाल अतिशय दिमाखदार आणि चांगल्या पद्धतीनं होईल असा विश्वास करतो आणि या कार्यालयाला माझ्या शुभेच्छा देतो.